नमस्कार, आज आपण बनवूया गुढीपाडवा स्पेशल shrikhand recipe. खूप सोप्या पद्धतीने अगदी कोणालाही करता येईल अशी पद्धत आहे आणि टेस्ट तर मार्केटच्या श्रीखंडपेक्षा खूप छान होते आणि रेसिपीसुद्धा खूप सोपी आहे. छान टेक्स्चर येतं, घट्ट क्रीमी श्रीखंड होतं. फ्रीजच्या बाहेर जरी ठेवलं खूप वेळ तरीसुद्धा मेल्ट होत नाही. चला तर मग बघूया. तर इथे एक लिटर दह्यापासून श्रीखंड बनवणार आहे. हे पॅकेटचं दही वापरलं आहे, घरी बनवलेलं दही असेल तर श्रीखंडाची टेस्ट अजून दुपटीने वाढेल. तर एक बाऊल घेतला आहे, त्याच्यावर पिठाची गाळणी स्वच्छ धुवून ती ठेवली आणि त्याच्यावर एक कापड टाकला. कापड पातळ असायला हवा. आता हे दही या कापडावरती टाकलं आणि कापड सगळ्या बाजूने गोळा करून घ्यायचा आहे. कापड पातळच असायला हवा, जेणेकरून दह्यातलं पाणी पूर्ण निथरून जातं. बघा, अशा प्रकारे दह्यातलं पाणी निथरायला पाहिजे, म्हणून कापड पातळच घ्या. आता हे हातानं थोडंसं पिळून घ्यायचंय, खूप जास्त प्रेशर द्यायचं नाही, नाहीतर कापड पातळ आहे त्याच्यामुळं प्रेशर दिलं तर दही बाहेर येतं कापडातून, म्हणून अगदी हलक्या हाताने हे थोडंसं पिळायचं आहे आणि हे असंच गाळणीवर ठेवायचं आहे पाणी निथरण्यासाठी. थोडीशी गाठ बांधून घ्यायची वरच्या साईडला. आता हे मी रात्रभर ठेवणार आहे. तुम्ही चार ते पाच तास सुद्धा ठेवू शकता, पण रात्रभर जर अशा प्रकारे बांधून ठेवलं तर खूप छान घट्ट चक्का तयार होतो. तर आता हे अशाच पद्धतीने पाणी निथरण्यासाठी रात्रभर ठेवून देणार आहे, म्हणजे रात्रभर यातलं पाणी निथरून छान घट्ट चक्का तयार होतो. आता बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं पूर्ण पाणी निथरलेलं आहे आणि एकदम घट्ट चक्का तयार झालेला आहे. तर आता हे पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. आता कापडाची गाठ सोडून घेतली आणि बघा किती छान घट्ट चक्का तयार झालेला आहे. श्रीखंड बनवण्यासाठी जसा चक्का पाहिजे अगदी तसाच चक्का तयार झालेला आहे. बघू शकता, असा एकदम घट्ट चक्का तयार व्हायला हवा श्रीखंड छान बनण्यासाठी. त्यातलं पूर्ण पाणी निथरायला हवं, त्यामुळं रात्रभर जर ठेवलं तर खूप छान चक्का तयार होतो. आता हा चक्का एका बाउलमध्ये घेऊन तुम्ही तारेच्या रवीने पूर्ण फेटून घेऊ शकता पाच ते सात मिनिटं गुठळ्या फुटेपर्यंत. पण त्यापेक्षा सुद्धा ही पद्धत खूप सोपी आहे घट्ट क्रीमी श्रीखंड होण्यासाठी.
पुरण वाटायची जी गाळणी असते ती घ्या किंवा अशा प्रकारे पिठाची गाळणी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हा चक्का टाकायचा आणि हाताने किंवा अशा प्रकारे स्पॅच्युलाने हा चक्का गाळणीतून गाळून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात पुरण वाटतो त्याचप्रमाणे हा चक्का गाळणीतून वाटून घ्यायचा आहे. हाताने सुद्धा तुम्ही ही प्रोसेस करू शकता. आता पूर्ण चक्का गाळून झालेला आहे. अशा प्रकारे गाळणीतून चक्का गाळला तर खूप छान स्मूथ श्रीखंड तयार होतं. आता पूर्ण चक्का या ठिकाणी छान गाळून झालेला आहे. आता याच्यात घालूया पिठी साखर. तर एक लिटर दह्याचा जेवढा चक्का होता त्याच्यासाठी मी एक वाटी साखर घातली आहे. श्रीखंड खूप गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवा किंवा कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण कमी करा. आता साखर घालून अशा प्रकारे रवीने छान मिक्स करून घ्यायचा आहे साखर. तर मस्त असं दोन तीन मिनिटं फेटून घेतले, एकजीव करून घेतलं साखर आणि दह्याचा चक्का. आता याच्यामध्ये थोडीशी जायफळ पावडर आणि वेलची पावडर घातली आणि हे मिक्स करून घेतलं. आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही याच्यामध्ये आमरस घालून आम्रखंडसुद्धा बनवू शकता सेम पद्धतीने. तर असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे हे. आणि तुम्ही बघू शकताय की किती छान घट्ट क्रीमी श्रीखंड झालेला आहे. खूप मस्त टेक्स्चर आलंय, अगदी मार्केटचं श्रीखंड असतं तशाप्रमाणे हे श्रीखंड झालेलं आहे. फ्रीजच्या बाहेर सुद्धा हे श्रीखंड तुम्ही कितीही वेळ ठेवलं तरी सुद्धा मेल्ट होत नाही, जशास तसं घट्ट क्रीमी राहतं. आणि बघा स्पॅच्युल्यावर घेतलं तर हे खाली पडत नाहीये, स्पॅच्युल्याला चिपकून आहे, म्हणजे परफेक्ट श्रीखंड तयार झालेला आहे. आता हे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये एक ते दोन तास ठेवून द्यायचं. गरमागरम मस्त पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, कारण पुरीबरोबर श्रीखंड खूप कमाल लागतं. एखादी त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी सुकी भाजी बनवली बटाट्याची वगैरे तर मस्तच. तर आता मस्त अशा पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि इथे आपलं श्रीखंडसुद्धा छान सेट झालेला आहे. अगदी आईस्क्रीमसारख्या चवीचं स्मूथ आणि टेस्टी श्रीखंड तयार होतं.
तर इथे आपलं श्रीखंड आणि पुरी तयार झालेली आहे. एकदा अशा पद्धतीने श्रीखंड बनवून बघा, बाहेरून श्रीखंड तुम्ही विकत आणणार नाही, एवढं छान होतं आणि पद्धतही खूप सोपी आहे, अगदी कोणालाही जमेल अशी पद्धत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.